आहे आपल्याला इथे अकराशे आठ रुपये आठ हे पॉईंट बॅलन्स आहे आणखी. तर सांगायचं तात्पर्य हेच की माझे व्हाउचर त्यांनी दिलेले नाही आहे प्रिन्स या कंपनीने. आणि हा व्हिडिओ मित्रांनो एवढा शेअर करा की त्या प्रिन्स कंपनीच्या मालकाला अक्षरशः स्वतःला काहीतरी मनातून फील झालं पाहिजे की यार मी हे चुकीचं करतो आहे, लोकांना लालच देऊन त्यांच्याकडून मटेरियल परचेस करून घेतो आहे, म्हणजे थोडक्यात माझ्या कंपनीचा सेल वाढवून घेतो आहे मी आणि त्यांना काहीही बेनिफिट देत नाही आहे. मित्रांनो, हे माझे दोन हजार रुपये गेले, मला याचा काही गम नाही, पस्तावा नाही, परंतु आपल्यासारखे जे रोजचे रोजंदारी करणारे प्लंबर आहे, या प्लंबरांना फसवणूक होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आणि जो जो प्लंबर क्षेत्रातील काम करत असेल त्या प्लंबरनी पण प्रिन्स या कंपनीचं कधीच मटेरियल परचेस करू नका आणि अशी लालच जर कोणी देत असेल तर कृपया ते करू नका. जर यांना पॉईंट द्यायचेच असते मला तर आतापर्यंत दिले पण असते, व्हाउचर पण दिले असते त्यांनी, पण अजूनही मला व्हाउचर दिलेले नाही आहे. मी हा व्हिडिओ काही सोशल मीडियावर पण टाकत आहे आणि तुम्ही पण सर्वांपर्यंत पोहोचवा ही माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. त्या प्रिन्स कंपनीच्या व्यक्तीलासुद्धा वाटलं पाहिजे की हे चुकीचं करतो आहे आपण.